नमस्ते, मी श्रद्धा पाटील, Dahanu Mitra न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण गणेश चतुर्थी निमित्त काही सार्वजनिक तसे ग- तसेच घरगुती गणपतीच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. तर आता आपण आलेलो आहोत रामवाडी मित्रमंडळ या गणेशाचे दर्शन घेण्यासाठी. तर आता ही रामवाडी गणेश मित्रमंडळाच्या दर्शनासाठी चाललेलो आहोत. रामवाडी मित्र मंडळाचे सर्वे सर्वा भरतभाई राजपूत अ, यांच्या गणेशाचं दर्शन करण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. दरवर्षी इथं अ, गणेश चतुर्थी खूपच उत्साहात आणि आनंदात साजरी केली जाते, पण अ, यावर्षी त्यांच्या बहिणींचे दुःखद निधन झाल्यामुळे अतिशय साध्या पद्धतीनं एक छोटी मूर्ती अ, इथं स्थापन करणे करण्यात आलेली आहे. मूर्ती जरी मोठी नसली तरी भक्तिभाव तोच आहे आणि बाप्पा सर्वांना सुख आणि समृद्धी देवो हीच इच्छा. अ, रणजित सोळंके सर यांच्या घरी अ, हा दीड दिवसाचा गणपती इथे अ, स्थापन केलेला आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन आपण बघू शकतो. अ, खूप सुंदर अशी सुबक मूर्ती आहे आणि गणरायाला आम्ही एकच मागणं मागतो की अ, ही गणेश चतुर्थी सर्वांना सौख्याची, समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची आणि उत्तम आरोग्याची जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. आता आपण आलेलो आहोत गणराज मित्र मंडळ येथे आणि या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी वेगवेगळ्या थीम, सामाजिक आणि ज्वलंत प्रश्नावर आधारित इथं वेगवेगळे अ, वेगवेगळे नाट्य रूपात सादर केले जातात. गणराज मित्र मंडळाने आयोजित केलेला हा चल चलचित्र देखावा अत्यंत अ, जिवंत असा वाटला आणि इथं तुम्ही पाहू शकताय की गणेश भक्तांची किती गर्दी जमलेली आहे. खरोखरच अ, महिलांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आणि महिलांनी आपल्यातली आत्मशक्ती जागृत केली पाहिजे. रील्स आणि इतर चॅटिंगमध्ये आपला वेळ वाया न घालवता आपल्यातली अहिल्या राणी आणि राणी लक्ष्मीबाई जर जागृत केली तर आपण स्वतःचं रक्षण स्वतः करण्यासाठी सक्षम आहोत. हाच संदेश या मित्रमंडळाने दिलेला आहे. आता आपण आलेलो आहोत जमुनाबाई फाटक या गणपतीच्या दर्शनासाठी आणि या गणपतीची पंच्याहत्तर वर्षापूर्वी पूर्वीपासूनची परंपरा आहे, ज्याची स्थापना यमुनाबाईंनी केली होती आणि त्यांचे नातू मयुरेश दादा यांनी ही परंपरा आज तागायत अ, ठेवलेली आहे आणि खूप सुंदर असं इथं अ, त्यांनी सजावट केलेली आहे आणि त्यांचे परिवारातील सर्व सदस्य इथं अ, एकदम आनंदाने आणि उत्साहानं हा गणेश उत्सव साजरा करत आहे. तर आता आपण अ, जनता बँकेचे चेअरमन मिहिरभाई शहा यांच्या घरगुती गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. खूप सुंदर अशी आरास केलेली आहे आणि ओम अगदी अ, गुलाबाच्या फुलांनी सुशोभित केलेला आहे आणि त्याच्या पुढे सुंदर आणि सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती मनमोहक अशी दिसत आहे आणि दुर्वांचा अभिषेक चाललेला आहे आणि सतत नामजप चाललेला आहे. आणि इथं आल्यानंतर अजून एक गोष्ट आवडली मला की भजन कीर्तनाच्या म्हणजे आनंदामध्ये सर्वजण हा गणेशोत्सव अगदी उत्साहानं साजरा करत आहेत आणि ही परंपरा आपण जपली पाहिजे, कारण ही आपली भारतीय संस्कृती आहे. आपण जर ती जपली तरच ती पुढच्या पिढीला कळेल. आज जे आपण मोबाईलचा आणि इतर गोष्टींमध्ये मुलं गुंतलेली आहेत, तर त्यांना सकारात्मक अ, ग- गोष्टींकडे न्यायचं असेल तर मीरबाईंचा आदर्श आपण नक्कीच घेतला पाहिजे असं मला वाटतं.
गणपती बाप्पा ब्युटिफुल.
आता आपण आलेलो आहोत सागर नाक्यावरील आदर्श मित्रमंडळ या सार्वजनिक गणपतीच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकताय, खूपच सुंदर आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. पाठीमागं शेषनाग आहे आणि गणपतीच्या मागे अ, शंकर आहेत आणि खूपच सुंदर आणि भव्य दिव्य अशी मूर्ती आहे, आकर्षक आहे.